हाय हॅलो नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कशा आहात सगळे, बरेच असाल. तर आज होती बघा एकादशी आणि त्याच्यामुळे माझं चाललं होते तर फराळाचं करायचं, कारण मला जायचं होतं मंदिरामध्ये फराळाचं घेऊन. मी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी माझं जेवढी ऐपत आहे त्याच्यानुसार मी प्रसादाचं वाटप करण्याचं माझं चालू होतं बनवायचं. आणि इथे बघा कारभाऱ्यांची चालू होती पूजा, म्हणजे मी इकडे कामाला लागले होते म्हणून ते त्यांचं पूजा आवरून घेत होते, देवपूजा करत होते ते. आणि इथे बघू शकता तुम्ही, आता तुम्ही म्हणसाल की हे इथं पैसे कसले दाखवते पैशाचा व्हिडिओ. तर हे बघा, कालचा मी एक व्हिडिओ टाकला होता की माझे डब्याचे हे नेट पैसे भेटले होते म्हणून, तर त्याचा आनंद काही वेगळाच होता बघा. आणि इथं चाललं होतं माझं साबुदाणा बनवायचं काम. तर माझ्याकडे काही स्टँड नव्हतं म्हणून जेवढं पॉसिबल होतं तेवढं हातातूनच एका हाताने बनवत होते आणि एका हाताने व्हिडिओ घेत होते मी. आणि तेवढं काय व्यवस्थित काढता येत नव्हतं, खूप अवघड होत होतं एका हाताने एवढा, कारण दोन अडीच किलो साबुदाणा बनवायचा होता आणि त्यात परत मोबाईल धरून व्हिडिओ काढणं माझ्यासाठी खूपच अशक्य होतं. तरी पण मग मी बनवत होते. आणि इकडे बघा मग कारभाऱ्यांची देवपूजा झाल्याच्यानंतर इथं माझं चहा बनवणं चालू होतं. आणि इथं मी साबू वापरायला ठेवला होता, म्हणजे थोडा वापरल्यावर तो चांगला होतो म्हणून. आणि इथं चालला होता आमच्या लेकीचा मेकअप. आणि बाहेर बघा पाऊस पण चालू होता, नेमका आम्हाला जायच्या वेळेलाच पाऊस भरपूर मोठा चालू झाला होता बघा. आणि हे बघू शकता तुम्ही पैसे, जे की माझ्या डब्याचे नेट पैसे होते एका दिवसाचे. तर पंधरा डब्याचे असे साठ रुपयेप्रमाणे नऊशे रुपये घेतले होते मी. आणि इथं कारभारांना चहा देऊन मी पण थोडा चहा घेतला आणि परत आले माझ्या साबुदाण्याच्या खिचडीकडे. आणि ते झाल्यानंतर मी सगळ्यात पहिला घरातल्या देवांना प्रसाद दाखवून घेतला, माझ्या स्वामींना वगैरे आणि बाकीच्या देवांना पण दाखवून घेतला. आणि मग काय वाट बघत बसलो आम्ही, म्हणजे कधी पाऊस उघडतंय कधी पाऊस उघडतंय. आणि त्यात कारभाऱ्यांना सेकंड ड्युटीला पण जायचं होतं, त्याच्यामुळे खूपच धावपळ उडालेली होती. आणि मला कळालंच नाही की त्यांची आज सेकंड शिफ्ट आहे म्हणून माझी खूपच धावपळ उडाली. म्हणजे एकदम मी निवांत काम करत होते बरं का, आणि नंतर मला कळालं की ह्यांना जायचं आहे म्हणून. मग काय लागले ना मग मी टेन्शनमध्ये यायला. आणि त्यात लगेचच बघा मी इथे डब्यात भरून घेतला जेवढा होईल तेवढा. आणि मला काय मंदिरात गेल्याच्यानंतर पाऊस असल्यामुळे व्हिडिओ काढायला जमला नाही, त्याच्यामुळे मी इथंपर्यंतच व्हिडिओ घेतला बरं का. तर कसा वाटला तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा आपल्या चॅनलला. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. थोडं लेट झालं पोस्ट करायला, पण केला आज वेळ भेटल्यामुळे.